नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हे बघा, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, लाडक्या बहिणीचे अर्ज या ठिकाणी बाद होतील असं सोशल मीडियावर सांगण्यात येत आहे. सर्वकडे धुमाकूळ हे सुरू आहे की लाडक्या बहिणीचे फॉर्म बाद होतील, लाडकी बहीण योजना बंद पडेल, लाडक्या बहीण योजनेला पैसे भेटणार नाही. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघूया नेमकं लाडक्या बहीण योजनेला काय काय ग्रहण लागलेले आहे किंवा काय काय होणार आहे. तर सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती दिली जाते, PM किसानपासून तर नमो शेतकरीपर्यंत. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी सर्व शेती संदर्भात, ॲग्रिकल्चर सर्व योजना, बेरोजगार लोकांच्या सर्व योजना, महिलांसाठी, मुलींसाठी, वृद्धांसाठी, सर्वांसाठी, सर्व नागरिकांसाठी शासन जे योजना राबवते त्या प्रत्येक योजनांचे व्हिडिओज, त्या प्रत्येक योजनांची माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही एक वेळा बघू शकता चॅनलवर जाऊन. ठीक आहे, तर सध्या तरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते कोपऱ्यात घंटे ते ऑन करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर बघा, तर मित्रांनो बघा, लाडक्या बहीण योजनेची टोटल अमाऊंट आहे 18,000, 18,000 दर महिन्याला 1,500, अशा प्रकारे 1,800 रुपये या 18,000 रुपये या ठिकाणी टोटल आहे लाडक्या बहिणीचे पैसे. ठीक आहे, आणि योजना चालू आहे मित्रांनो. आणि या योजनेचे काही फायदे पण आहे, काही नुकसान पण आहे. फायदे असे आहे मित्रांनो की योजनेमुळे प्रत्येक गरजू महिलेला, गरीब महिलेला या ठिकाणी सरकार पैसे देते, त्याच्यामुळे त्यांचा दैनंदिन जीवनामध्ये खूप खूप मदत त्यांना त्या ठिकाणी होत आहे. ठीक आहे, आणि नुकसान असे आहे मित्रांनो की लाडक्या बहीण योजनेवरती जेवढा पैसा सरकारने खर्च केलेला आहे, जे बसमध्ये सुद्धा महिलांना 50% आरक्षण आहे, त्याच्यामुळे बसची तिकीटंसुद्धा या ठिकाणी महाग झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. कारण जेव्हा महिलांना बसमध्ये आरक्षण नव्हतं तेव्हा या ठिकाणी बसची तिकीटं स्वस्त म्हणजे मीडियम महाग नव्हते, परंतु जेव्हापासून महिलांना आणि वृद्धांना या ठिकाणी बसमध्ये आरक्षण मिळालं, स्वस्त मिळालं, तेव्हा तिकीटं महाग झाले. म्हणजे सरळ सरळ असा अर्थ आहे की त्यांच्या तिकिटातले जे पैसे आहेत हे सर्वसामान्य नागरिकातूनच घेतले जातात. असो मित्रांनो, सरकार सरकारचे काम या ठिकाणी करत राहते, परंतु खूप लोकांना अशा गोष्टी माहिती नसतात, त्या माहीत असायला पाहिजे. असो, तर बघा मित्रांनो, बालविकास महिला व बालविकास मंत्री आदरणीय श्री आदिती तटकरे यांनी असे सांगितलेले आहे. तर यांनी मीटिंगमध्ये आणि पत्रकारांना असे सांगितलेले आहे की ही सर्वात मोठी अफवा आहे, असं काहीच नाही मित्रांनो. लाडकी बहीण योजना ही शेवटपर्यंत चालणार आहे आणि जे म्हणत आहे की लाडकी बहीण योजना बंद पडेल तर हे अफवा आहे. तर अशा कुठल्याच अफवांना बळी पडू नका. ठीक आहे, त्याचबरोबर भारत सेना चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण सरकारी योजनांची आणि खरी माहिती तुम्हाला भारत सेना यूट्यूब चॅनलवरती सांगितलं जाते. म्हणून तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. ठीक आहे, काहीच काळजी करू नका. आणि अजून लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला असेल तर भरून टाका. फक्त काही निकष वगैरे त्यांनी वाढवलेले आहेत, जसे की लाडक्या बहिणीचे हजबंड सरकारी नोकरीवर नसावे, इतर काही. ठीक आहे, तर जे चुकीच्या पद्धतीने लाडक्या बहीण योजनेत फॉर्म भरत आहेत त्यांच्यावर कारवाई तर होणारच आहे, त्यांनी कुठल्याही प्रकारचे घाबरण्याची गरज नाही. ठीक आहे, तर मित्रांनो, काही अडचण असली नक्कीच कमेंट करा. आणि इतर जे व्हिडिओ बनवलेले आहेत मी आता मी सौरचलित कृषी पंपावर व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा बघा. त्यानंतर मी कधी कधी लाईव्ह येतो मित्रांनो, ते सुद्धा लाईन जॉईन होत जा, त्याचे तुमचे प्रश्न विचारत जा. त्याचबरोबर मी काय शॉर्ट्स बनवत असतो ते बघत जा आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओला मित्रांनो लाईकसुद्धा करत जा, जेणेकरून पुढचा येणारा व्हिडिओ तुम्हाला लवकर भेटत जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारची माहिती लाडक्या बहिणीची काहीच घाबरण्याची गरज नाही आहे, खूप छान योजना आहे. आणि अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचू शकता. त्याचबरोबर मी तुम्हाला हे म्हणेल, एक वेळा हे चॅनल ओपन करा आणि इतर व्हिडिओज मी टाकलेले आहेत त्यामध्ये तुम्हाला जे जे कामाचे व्हिडिओ वाटतात ते व्हिडिओ बघा मित्रांनो. शॉर्ट्स टॅबमध्ये जाऊन तुम्ही माझे शॉर्ट्ससुद्धा बघू शकता. खूप सरकारी योजनांवरती खूप शॉर्ट्स मी या ठिकाणी बनवलेले आहेत. असो, तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.